आजच्या सुंदर सुंदर विचारांना सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. तर मग सुरुवात करूया आजच्या सुंदर विचारांना. बघण्याची नजर हे जर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही सुंदर असते. जो व्यक्ती सर्वात मोठ्या निराशेतून आणि दुःखातून पुन्हा उभा राहून संघर्ष करण्याची तयारी ठेवतो त्याला या जगामध्ये कोणीही हरवू शकत नाही. थोडा वेळ लागेल पण काहीतरी चांगलंच होईल, कारण माणसाची वेळ आणि दिवस हे खराब असतात, संपूर्ण आयुष्य नाही. माणसं स्वतःहून निघून चालली तर खचून जाऊ नका, निराश होऊ नका. शेवटपर्यंत फक्त आपलीच माणसं साथ देतात. मतलबी आणि स्वार्थी माणसं काम झालं की निघून जातात. बस एवढंच आपल्या मनाला सांगत राहा. एखाद्यावर अतिविश्वास ठेवणं हे धोकादायक असतं. लोक पद्धतशीरपणे आपल्या आयुष्याची माती करतात, ते पण काहीच कळू न देता. डोळ्यातून बाहेर डोकवावं इतकं सुखही मोठं नाही, पापणीच्या आडोशाला लपवावं इतकं दुःखही छोटं नाही. वाट अवघड असते पण जिद्द नाही. काही लोकांना वेळीच जाणीव करून देणं खूप गरजेचं असतं की मस्करी करणं आणि एखाद्याचे मन दुखवणे यात फरक असते. वडिलांनी कमावलेलं वाढवायचं असतं, विकायचं नसतं, मग ते इज्जत असो किंवा संपत्ती. आपण कोणाच्या अध्यात मध्यात नसलो तरीही लोकांना आपल्या खूप उचापती पडलेल्या असतात. काही ना काही कारण काढून नाव ठेवतच राहतात. श्री स्वामी समर्थ. असे सुंदर सुंदर मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन सुंदर विचारांसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.